Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यामध्ये राजूर येथील उल्फा नदीच्या पात्रात वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणात अवैध वाळू साठा केला असल्याची तक्रार गणेश मारुती पाटील यांनी तहसीलदार घनश्याम अडसूळ यांच्याकडे केली होती. त्यानंतर तहसीलदार यांनी महसूल पथक पाठवून उल्फा नदी पात्र गाठून अनधिकृत वाळू साठा जप्त केला. जप्त केलेला 32 ब्रास अवैध वाळू साठा राजूर येथील पोलीस पाटील यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. परंडा तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून अवैध वाळू उपसा खुलेआम सुरू होता. परंडा तालुक्यातील राजूर येथील उल्फा नदी पात्रात वाळू उपसा सुरू असल्याची तक्रार गणेश मारुती पाटील यांनी तहसीलदार घनश्याम अडसूळ यांच्याकडे केली होती. हा अनधिकृत वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर हे ताफ्यासह राजूर येथे पोहोचले. त्या ठिकाणी गट नंबर 74 मध्ये ज्ञानेश्वर मोहन गोडगे यांनी 25 ब्रास आणि अज्ञात व्यक्तीने 7 ब्रास असा एकूण 32 ब्रास वाळूसाठा आढळून आला. तसेच उल्फा नदीमधील संपादित क्षेत्रात गाळ काढलेल्या ठिकाणांहून 20 फूट अंतरावर 15 ब्रास वाळू उत्खनन केलेल्या दिसून आले आहे. यावेळी मंडळ अधिकारी संतोष खुळे, तलाठी श्रीमती कांचन गायकवाड यांनी अवैध वाळूचा पंचनामा केला. कारवाई केलेल्या 32 ब्रास वाळू राजुरी येथील पोलीस पाटील मिनीनाथ गोडगे यांच्या ताब्यात देण्यात आलं. महसूल पथकाने केलेल्या या कारवाईमुळे वाळू माफियांमध्ये धडकी बसली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.